आज आपण एका अशा उद्योजिकेबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी उमेद अभियानाच्या साथीने स्वतःच्या स्वप्नांना पंख दिले. माहीम, तालुका पालघर येथील सौ जागृती म्हात्रे, ज्यांनी स्वामिनी महिला गृह उद्योग या नावाने आपला व्यवसाय उभारला आणि आज लाखो रुपयांची उलाढाल करत आहेत. त्यांचा हा प्रवास खऱ्या अर्थाने सर्वांसाठी एक आदर्श आहे.
उमेदमध्ये येण्याच्या अगोदर मी आणि माझे पती एका कंपनीत काम करत होतो आणि तसं बघायला गेलं तर आमच्या चेअरमनच्या चुकीमुळे काही तिकडे प्रॉब्लेम झाले आणि ती कंपनी बंद पडली. अशा वेळेला मग आम्हालाही जॉबलेस व्हायला लागलं. मग करायचं काय, कारण हातामध्ये पैसा राहिला नाही, मुली शिक्षणाच्या होत्या. एक काळ असा होता की आम्ही सुरुवात मसाल्याने केली आणि पाच पाच रुपयाच्या पुड्या घेऊन लोकांपर्यंत जायचो, पण हे कुठपत चालणार होतं, कारण मला माहिती होतं की ह्याच्याने घर चालणार नाही, आपण काहीतरी अजून काहीतरी मोठं करायला पाहिजे. मग त्यावेळेला दोन हजार एकोणीस मध्ये माझ्याकडे एक उमेदमधून लेडी आल्यात की त्यांनी मला समजावलं की उमेद अभियानाअंतर्गत तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकतात आणि मग मी उमेद अभियानामध्ये जॉईन झाले आणि आवळा प्रोसेसिंग क्षेत्रामध्ये सुरुवात केली. आणि आवळा हा असा आहे की व्हिटॅमिन सी चे मोठे स्रोत आहे आणि आपल्या शरीराला खूप त्याचे बेनिफिट्स आहेत आणि मी आवळ्यापासून जवळजवळ बावीस प्रकारचे पदार्थ तयार करत आहे.
जागृतीताईंच्या या प्रवासात उमेद अभियानाचा मोठा वाटा आहे. उमेद अभियानातून त्यांना वेळोवेळी विविध प्रदर्शनांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळत गेली. या संधींमुळे त्यांना केवळ आर्थिक फायदाच झाला नाही, तर त्यांच्या व्यवसायाला एक नवीन ओळख मिळाली आणि स्वामिनी महिला गृह उद्योग अल्पावधीतच भरभराटीस आला.
सुरुवातीला ज्या वेळेला मी महालक्ष्मी सरसला भाग घेतला, खरोखर ह्या सर्व उमेद अभियानाचे मी आभार ह्याच्यासाठी मानते की शेवटच्या दिवसाला माझ्याकडे एकही आवळा कॅन्डीचं पॅकेट तिकडे सेलिंगसाठी राहिलं नाही. इतका सेल मी त्या वाशी सरसमध्ये केला. जवळजवळ दीड लाखाची उलाढाल माझी त्या दहा ते बारा दिवसामध्ये झाली. त्याच्यानंतर पुन्हा माझा महालक्ष्मी सरस मुंबई इकडे पण माझा नंबर लागला आणि तिकडेही जवळजवळ दोन सव्वा दोन लाखाचे प्रोडक्ट मी सेल केले. म्हणजे खरी मार्केटिंग काय ही मला उमेदच्या माध्यमातून कळाली आणि खूप चांगला प्लॅटफॉर्म आज मला उमेदच्या माध्यमातून मिळाला. पॅकेजिंग कशी करायची, तिकडे आपलं प्रोडक्ट कसं आपण प्रेझेंट करायचं, तर हे मला तिकडे शिकायला मिळालं. त्यानंतर माझा हे भरारी ह्याच्यामध्ये पण मला त्यांनी सहभागी करून घेतलं. सगळ्यात महत्वाचं, मला त्याच्यात नंबर आला नाही, पण व्यवसायामध्ये मात्र मी त्या घे भरारीच्या माध्यमातून ट्रेनिंग घेऊन मी भरारी तर मात्र घेऊ शकले. आज माझं युनिट छोटं दिसत असेल, पण पुढच्या येणाऱ्या सहा महिन्यामध्ये माझं छोटंसं का होईना आवळ्याची इंडस्ट्री उभी राहिलेली असेल.
केवळ आजच्या यशावर समाधानी न राहता जागृतीताईंनी भविष्यासाठी एक मोठे स्वप्न पाहिले आहे, ते म्हणजे आवळा उत्पादनावर आधारित स्वतःची एक कंपनी उभारण्याचे. या दिशेने त्यांचे प्रयत्न सध्या सुरू आहेत आणि आम्हाला खात्री आहे की उमेद अभियानाच्या भक्कम साथीने त्या हे स्वप्नही नक्कीच पूर्ण करतील.
माझे प्रोडक्ट आज फक्त पालघरमध्येच नाही, नाशिक, नगर ह्या भागामध्ये आज माझे प्रोडक्ट जात आहेत की तिकडचे लोक माझ्याकडून प्रोडक्ट घेतात, सेलिंग करतायत. मुंबईमध्ये सात ते आठ लोक जे व्यावसायिक आहेत, ज्यांचे शॉप्स आहेत, त्या ठिकाणी प्रोडक्ट जात आहेत आणि ते सेलिंग करतायत. मंत्रालयामधून डायरेक्ट मोठमोठ्या ऑर्डर्स मला येत आहेत. तर अशा पद्धतीने माझं मार्केटिंग हे चालू झालेलं आहे आणि वर्षाकाठी एक चौदा ते पंधरा लाखाचं माझी उलाढाल होते. उमेदने काय दिलं, जे मी चाळीत राहत होते ते मी स्वतःचं घर घेऊ शकले. आज छोटंसं असलेलं माझं युनिट हा गेल्या पुढच्या सहा महिन्यामध्ये त्याची मिनी इंडस्ट्री होणार आहे. हे दिलं मला उमेदने आणि त्यामुळे मी उमेद अभियानाचे खूप खूप आभार मानते.